मंडळी, भारतीय तिरंगा म्हणजे आपला अभिमान. परदेशात तो दिसला की छाती अभिमानाने फुलून येते. पण सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय, ज्यात याच तिरंग्यावरून नेपाळमध्ये मोठा वाद झालेला दिसतोय. तुम्हालाही तो व्हिडिओ बघून धक्का बसेल. ही घटना आहे दोन भारतीय व्लॉगर्सची. ते सायकल घेऊन नेपाळच्या ट्रिपवर गेले होते. खास गोष्ट म्हणजे दोघांनीही आपल्या सायकलवर आपला शानदार तिरंगा लावलेला होता. सगळं काही अगदी छान चाललं होतं, पण अचानक वाटेत एक नेपाळी तरुण त्यांना थांबवतो आणि मग सुरू होतो तो वाद. त्या नेपाळी तरुणाची मागणी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. तो म्हणतो की नेपाळमध्ये सायकलवर भारतीय तिरंगा लावून फिरण्याची परवानगी नाही, म्हणून तुम्ही तो काढून टाका. पण आपले भारतीय व्लॉगर्सही काही कमी नव्हते. त्यांनी शांतपणे पण ठामपणे सांगितलं की तिरंगा हा माझा अभिमान आहे आणि तो मी कधीच काढणार नाही. यावर नेपाळी तरुण आणखीन चिडला. तो म्हणाला, रोज हजारो भारतीय इथे येतात, त्याचा काही त्रास नाही, पण तिरंगा लावून फिरणं चालणार नाही. दोघांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आणि आवाजाची पातळी देखील वाढू लागली. आपले व्लॉगर शेवटपर्यंत एकाच गोष्टीवर ठाम राहिले, तिरंगा नाही काढणार, काहीही करा. त्याचवेळी एक नेपाळी मुलगी तिथे आली. तिने दोघांनाही शांत केलं आणि परिस्थिती हाताळली. तिने वाद वाढू नये म्हणून भारतीय व्लॉगर्सला तिथून पुढे जाण्यास सांगितले. अखेर दोघेही शांतपणे तिथून निघून गेले. या व्हिडिओवर लोकांनी खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही नेपाळी युजर्सनी तर भारतीयांची माफीही मागितलेली आहे. एका नेपाळी युजरने लिहिलंय, नेपाळी म्हणून मी तुमची माफी मागतो. एका व्यक्तीच्या वागण्यावरून संपूर्ण देशाचा अंदाज लावू नका. तुम्हाला काय वाटतं, सायकलवर तिरंगा लावणं खरंच चुकीचं होतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.
वो झंडा हटाओ ना तुम लोग।
नहीं, कैसे हटा भाई, मेरा देश का झंडा है, कैसे हटा सकते हैं?
भाई, कैसे लगा सकते हो तुम? ऐसे कैसे घूम सकते हो?
आपको कौन बोला इसे प्रॉब्लम है?
क्या प्रॉब्लम भाई? सुनो सुनो, हजारों हजारों लोग आए हैं भाई इंडिया से भाई, ऐसे झंडा लगा के हमने रोका है उन्हें, उन्होंने हटाया भी है।
किसी पुलिस को बुलाओ भाई। अगर हम नहीं हटाएंगे भाई, हम नहीं हटाएंगे भैया झंडा, आपको जो करना है करिए।
तुम कैसे हो? हटाएंगे नहीं।
बात कीजिए। इंडिया फ्लैग, हाँ इंडिया फ्लैग से इनको क्या प्रॉब्लम है? हाँ रोशन स्केटिंग, हाँ पता क्या बोल रहे हैं, इंडिया फ्लैग हटाओ, क्यों हटाओ इंडिया फ्लैग, क्यों हटाएंगे?
अनि यो झन्डा लगाएर हिँड्न अलाउ छ? किन लगाएर हिँड्ने यसरी? नेपालमा लाउनु पाउँछ? हामीले नेपालीले होइन यसरी झन्डा लगाएर हिँडेको छ अरू देशमा।
अरे भाई जो बोला हिंदी बोलिए आप, आपको नेपाली भाषा समझ नहीं आता है। हम आपसे देश के प्यार, सुनो बात सुनो, हमारी बात सुनिए, आपके देश से जितना प्यार है ना उतना हमें भी है, ठीक है?
भाई हम क्यों बोले भाई हिंदी में? नहीं भाई, तुम ऐसे झंडा मत लगाओ, मैं सीधा बोल रहा हूँ, ये अलाउड नहीं है
किसी को बोला हम लगाएंगे भाई, बात की दीजिए
भाई। हजारों लोग आए हैं भाई, उन्होंने नहीं लगाया, तुम क्यों लगा रहे हो भाई?
भाई। इनको क्या प्रॉब्लम क्या है इनसे? चलो यार आगे चलो
क्या ऐसे लगाउनु पाउँछ त अनि?
चलो।